पिंजर येथील वीज कंपनीचे प्रधान तंत्रज्ञ तन्वीर शेख निलंबित. मृतक प्रतीक उर्फ अनंत ठाकरे प्रकरण. भोले तालुक्यातील पिंजर येथील वीज कंपनीचे वरिष्ठ प्रधान तंत्रज्ञ तन्वीर शेख यांना एका प्रकरणामध्ये कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित व्हावं लागलंय. एकतीस जुलै रोजी शेतात फवारणी करत असताना प्रतीक उर्फ अनंत ठाकरे, वय वर्ष बावीस, याचा इलेक्ट्रिक शॉक लागून जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणाची वरिष्ठांकडे आणि पोलिसात सुद्धा तक्रार दाखल करण्यात आली होती. तपास यंत्रणेनं केलेल्या अहवालावरून तन्वीर शेख यांना निलंबित व्हावं लागलं, अशी माहिती वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांना दिली आहे. पिंजर येथील युवा शेतकरी प्रतीक उर्फ अनंत ठाकरे याचा भाऊ शेतात फवारणी करत होते. मृतक हा फवारणीला पाणी आणण्यासाठी विहिरीकडे जात असताना खाली पडलेल्या जिवंत इलेक्ट्रिक तारांचा शॉक बावीस वर्षीय तरुणाला लागला होता. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय. मृतक शेतकऱ्यानं व त्याच्या भावाने यापूर्वी शेतात इलेक्ट्रिक तार पडलेला आहे म्हणून तोंडी तक्रार केली होती, परंतु वीज वितरण कंपनीनं दखल घेतली नव्हती. त्यामुळे कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पिंजरचे वरिष्ठ प्रधान तंत्रज्ञ तन्वीर शेख यांना कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आठ ऑगस्ट रोजी एका पत्राद्वारे निलंबित केलाय. निलंबित आदेश यापूर्वी काढला असला तरी या प्रकरणाची चर्चा मात्र सध्या परिस्थितीत होताना दिसत आहे. याबाबत वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता गौरक्षनाथ सपकाळे यांनी शेख निलंबित केल्याची माहिती दिलेली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.